मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण fishing ला चाललेलो आहोत. आपण मढच्या दिशेने चाललेलो आहोत. मढ किल्ल्याच्या आसपास आज fishing करू. मागच्या वेळेला मित्रांनो आपण मनोरीला गेलो होतो आणि हवा, लाटा तिथे भयंकर होत्या. मढ किल्ल्याच्या साईडला थोडंसं लाटांचं प्रमाण कमी असेल असं मला वाटतंय आणि हवा पण तिथे थोडीफार कमी असू शकेल, त्याच्यामुळे इथे चान्स घ्यायचा ठरवला आहे मी. आणि बेट आपल्याकडे चांगलं आहे, लाईव्ह बेट आहे आपल्याकडे. मासा असला तर नक्की लाईव्ह बेटवर मारणार. आणि रस्त्याची दुर्दशा आहे इथे. अरे आहिस्ता, वो ग्रीन पत्थर पे पैर मत रखना, गिर जाओगे. त्याला सांगता सांगता मी पडायचो. इथे पण पाण्याला करंट आहेच आणि लो टाईड आहे. लो टाईडमध्ये जागा माहीत पडते, त्याच्यामुळे स्पॉटवर कधी पण लो टाईडला जात जा. मला वाटतं आज काय मिळेल याची गॅरंटी नाही, कारण हे पाणी पूर्ण लो टाईड आहे हा, तरीसुद्धा लाटा बघा. हाय टाईडला मला वाटतं हे भयंकर होऊन जाईल. बघूया, फ्लोटर लावूया, काहीतरी वेगळी आयडिया करावी लागेल, कारण इथे बॉटम fishing करून काय फायदा नाही. लाटा अशा वाहत आहेत, सारखं अडकत राहणार.
आणि हवा पण भयंकर आहे इकडे. आयडिया केली आणि आपण इथे आलो, पण आयडिया केली आणि जाऊ देत, आपण आपलं लक्ष fishing वर केंद्रित करूया. या अशा कंडिशनमध्ये fishing करणं खरोखर कठीण आहे. खाली पण जाऊ शकत नाही, कारण हे ओहोटीमुळे पाणी पूर्ण उतरलं आहे आणि हे सगळं चिखल झालेलं आहे इकडे, पडायला होईल. इथूनच लॉंग कास्ट करावी लागेल, बघूया. पहिली कास्ट केली आहे मी बऱ्याच वेळाने. विचार करत होतो काय सेटअप इथं बनवू, शेवटी आपला नेहमीचा सेटअप बनवून मारलाय मी, कारण इकडे फ्लोट लावून पण उपयोग नाही, फ्लोट फेकून देणार बाहेर. मित्रांनो, सेटअप सांगतो परत एकदा, जे नवीन व्ह्युअर आहेत त्यांच्यासाठी, कारण कमेंट्स असतात रीळ कोणतं आहे, रॉड कोणता आहे. तर हे रीळ आहे, हे शिमानो कंपनीचं आहे, IX 4000, आणि शिमानोचं सगळ्यात स्वस्त रीळ आहे. आणि हा जो रॉड आहे हा डॅम कॅमेरोचा आहे, डॅम कॅमेरो 8 फूट, डॅम कॅमेरो ऑलराऊंडर म्हणून आहे हा. मित्रांनो, लाईनवर काहीतरी आहे, मासा आहे की काय आहे ते बघूया. येस, कॅटफिश आहे, कॅटफिश. पण तो तिथे पडला आणि त्याला आणायला गेलो तर हा बघा समोरच आहे. ते मित्रांनो जाणं रिस्की आहे. हा इथे समोर पडलाय, आणि चांगली साईज होती त्याची. इथून मी जाऊ शकतो पण नको. मित्रांनो लक्षात ठेवा, आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे आणि हे मासे काय आपल्याला परत पण मिळतील. लाटा इथे भयंकर आहेत, एखादी मोठी लाट येणार आणि ती भिजवणार. मासा गेला आपला. आणि इथे निसरडा झालेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण पडू पण शकतो. तो मासा गेला तरी चालेल, नो प्रॉब्लेम. आपण दुसरा ट्राय करू. यस, प्रयत्न तो बराच करतोय. गेला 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 गेला. शेवटी आपण रिलीजच केला असता. हे बघा, ही लाट बघा, ही बघा, जिथे तो मासा होता त्याच्या बरोबर या साईडला लाट आहे ती. म्हणून हे मित्रांनो टाळा, विशेषतः भरतीच्या वेळेला पुढे न गेलेलं बरं आहे. आणि पहिला मासा लागला आपल्याला. ॲक्च्युली या लाटांमुळे काहीच कळत नाही, खाताय नाही खाताय. लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे. तुम्हाला व्हिडिओ बघताना कळणार नाही इकडे हवा किती आहे ती. <laughs> मित्रांनो परत काहीतरी आहे. हो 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 हो, नाही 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 नाही. ही बघा, ही कोलमी ज्या पद्धतीने खाऊन गेलाय, हा बघा अर्धी कोलमी खाऊन गेलाय. Very good, very good, bite आहे.
मित्रांनो, मध्यंतरी एक कमेंट्स होती की लाईव्ह बेट शेपटीकडे लावायचं, बरोबर आहे, पण ही जी कंडिशन आहे इकडची आहे, मी बॉटमला टाकतोय आणि अडकण्याचे चान्सेस जास्त असतात, बेट लॉस होते. त्याच्यामुळे फ्लोट लावून fishing ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला कोलमी बॉटमच्या वर राहते आणि ती ॲक्शन देते. त्याच्यामुळे फ्लोट लावून आपण कधीतरी तशी fishing करू. सध्या आपण येस येस बाईट आहे मित्रांनो, बाईट आहे. दोन कास्टवर दोन बाईट दिले मला. बघूया बघूया मित्रांनो, काहीतरी आहे लाईनवर. येस, मासा आहे, कुठला मासा आहे बघूया. हो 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 हो, मगाशी <laughs> गेला होता आणि मी बोललो परत लागेल. मित्रांनो, कॅटफिश आणि याला रिलीज करूया. कुठे करूया याला रिलीज? आणि इथे येस मित्रांनो, तीन कास्ट केले आपण आणि तिघांवर बाईट मिळाले. दोघांवर आपल्याला कॅटफिश लागले आणि एक खाऊन गेला. आता थोडासा वेगळ्या जातीचा मासा लागला तर मजा येईल, बघूया. नशिबात असेल तर तो पण लागेल. ए कावळे साले हरामखोर आहेत. या वातावरणामध्ये मासे मिळत आहेत हे महत्वाचं आहे. वर पाऊस भरलाय आणि तो जोरात कोसळण्याचे चान्सेस आहेत.
मित्रांनो, हे बघा काय ते अख्खी कोलमी गिळली याने. आणि हा बराच वेळ लाईनवर होता, या लाटेमध्ये माहीत पण पडला नाही तो. मित्रांनो, मासा परत लागला होता, लागला होता नाही, लागला आहे, पण ह्या पाण्यामध्ये काढायचा कसा? येस, मगाच्या कॅटफिश सारखा हा पण जाईल. काय आहे मला कळत नाहीये, जास्त मोठा नाहीये. ढोमा आहे, ढोमा. मित्रांनो, ढोमा ढोमा लागला परत. आणि <laughs> कलर बघा, गोल्डन कलर आहे. याला आज मित्रांनो सगळे मासे रिलीज केलेत आणि मासे लागले आपल्याला. 2 कॅटफिश लागले आणि 2 ढोमे लागलेत. दुसऱ्या माशाची अपेक्षा आहे कुठल्या तरी वेगळ्या, बघूया. अपेक्षा करायला हरकत नाही आपल्याला. आणि पाणी आता हे भरतंय वेगात. कॅमेऱ्याने आपल्या दगा दिला. दुसरा कॅमेरा लावलाय मी. मित्रांनो, मासा लागला होता, लागला होता ना, लागलाय मित्रांनो, मासा लागलाय. आणि हा मोठा काहीतरी आहे.
आणि कचरा कचरा नाही, मासा पण आहे. हो हो, आईच्या गावात खतरनाक खतरनाक. हा, what is this? त्यांना विचारूया काय हवा आहे काय? ओ, हवा आहे काय? हवा आहे का? वाम आहे काही? हा, हळू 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 थांबा. नशीब वेळेवर आलात तिकडे. मित्रांनो, वाम आहे ती आणि त्यांना दिली आपण. मासे इथे लागतील असं वाटलं नव्हतं, पण लागले मासे आपल्याला. आणि वेगळा मासा हवा होता तो पण लागला. आता वाम आणि ईलमध्ये काय फरक आहे मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. फाईट त्याने चांगली दिली, मजा आली. मित्रांनो, <laughs> हे बघा काय च्या आईच्या गावात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे त्याला पकडायचा. आणि याचा हा डेंगा तोडावा लागेल. यस यस, याचा मी संजीव कुमार बनवला आहे. आता काय आपल्याला टेन्शन नाही आहे. अरे बाबा माझ्या, जबरदस्त. आज काय आपलं खरं नाही, पण मित्रांनो एक डेंगा त्याचा लॉस झाला. मला पहिला वाटलं होतं प्लॅस्टिक अडकलं आहे म्हणून कॅमेरा चालू नाही केला मी. आणि इथे जवळ आल्यानंतर त्याला ठेवूया, आपली पिशवी तिथे आहे. आज आपलं काय खरं नाही. जबरदस्त जबरदस्त. 2 शिंगाडे, 2 ढोमे, 1 वाम आणि हा आता खेकडा. ढोमा असणार. यस, डोमा आहे या, तिसरा डोमा या. मित्रांनो <laughs> इथून निघूया. या लाटा वाढल्या आणि आपल्या मागून पण पाणी भरायला सुरुवात होईल इथून.
हे बघा, एक कास्ट करूया. ओ हो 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 हो. नाही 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 नाही.